हाय, आज मी तुमच्यासोबत तडका डाळीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. मुगाची डाळ, तूर डाळ, थोडी मसूर डाळ आणि थोडी उडदाची डाळ घेतलेली आहे. या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. डाळींना पावडर लावलेली असते, त्याच्यामुळे डाळी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायच्या. तडका देण्यासाठी आपल्याला कढीपत्ता, लसूण, कांदा, कोथिंबीर तसे जिरे, मोहरी, हिंग आणि हळदही लागणार आहे. हे बघा, मी सगळे डाळी गरम पाण्यातून काढून घेतल्या, त्याच्याने त्याचा फेस पूर्ण निघून जाईल. कुकरमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि कांदा हे तडका देण्यासाठी टाकून दिलं. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मोस्टली तुरीच्या डाळीने काहींना ॲसिडिटी होती, त्यामुळे ना तुरीच्या डाळीमध्ये जर आपण थोडी मुगाची डाळ ॲड केली ना तर त्या वरणाने काही प्रॉब्लेम होत नाही. ही वेगळ्या पद्धतीने मी करून बघितली, खूप छान आणि टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. साधारण मी एक वाटीचं प्रमाण घेतलं होतं. एक वाटी म्हणजे मी सगळं उडदाची डाळ, थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी तुरीची डाळ आणि थोडी मसूर डाळ, हे सर्व डाळी मिळून एक वाटी प्रमाण घेतलं होतं. आता मी फोडणीमध्ये थोडी हळद आणि हिंग ॲड केली. हे छान असं फ्राय झाल्यावरती त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हिरवी मिरचीचा वापर न करता मी याच्यामध्ये काश्मीर लाल तिखट वापरलं आहे आणि आपलं एक चमचा घरचं लाल तिखट वापरलं आहे. स्वच्छ धुतलेली डाळ आपण कुकरमध्ये ॲड केली. एका साईडला पाणी गरम होत ठेवलं होतं. गरम केलेलं पाणी जर आपण टाकलं ना तर त्या पदार्थाला छान चव येते.
2 चमचे मीठ ॲड केलं. मीठ आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकता. साधारण 1 वाटी डाळीसाठी मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ थोडी घट्ट झाली होती, त्यामुळे आम्ही अजून पाणी ॲड केलं त्यामध्ये. ही बघा, रेडी आहे आपली तडका डाळ किंवा फोडणीची डाळ. याला आपण मिश्र डाळीचे वरणही म्हणू शकतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.